हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, ठणठणीत आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण स्वतःवर प्रेम करणे या विषयावर करणार आहोत. माझ्याकडे जो बी क्लायंट येतो ना, त्याला मी आधी हेच सांगते की स्वतःवर प्रेम करा. मी त्यांना अहंकार करायला नाही सांगत, द्वेष करायला नाही सांगत, तर साधी सिंपल गोष्ट सांगते की स्वतःवर प्रेम करा. तर आता प्रत्येकाला प्रश्न पडतो, स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे नेमकं करायचं काय? कारण आपण कधी स्वतःवर प्रेम केलेलंच नसतं, आपलं सर्व लक्ष दुसऱ्याकडेच असतं. तर स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे स्वतःला चांगले शब्द बोलायचे, स्वतःसाठी चांगली वाक्य बोलायची, की मी छान आहे, मी स्वस्थ आहे. नाही तर सरळ एवढं पण नाही तर सरळ आरशात उभं राहायचं, आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला म्हणायचं, मी प्रसन्न आहे, मी स्वस्थ आहे, मी खुश आहे. जे बी तुम्ही काम करत असाल त्या कामाचं नाव घेऊन म्हणायचं, माझं बिझनेस छान चालतो किंवा माझा जॉब चांगला आहे, माझे कलिग चांगले आहे, असं बोला. स्वतःला असं सांगा का माझ्या शरीरातला प्रत्येक अवयव आपलं आपलं काम एकदम व्यवस्थित आणि छान करतो, माझं शरीर पूर्णपणे निरोगी आहे, मी माझ्या शरीरावर खूप प्रेम करते, असं बोला. माझं शरीर मला खूप आवडतं, असं बोला. स्वतःला चांगलं म्हणणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे. शरीराची काळजी घ्यायची, इतकं सोपं आहे स्वतःवर प्रेम करणे. ते दुसऱ्याचं नंतर बघा, दुसऱ्यावर प्रेम करणं ते आधी स्वतःवर तर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करून बघा आणि काय चमत्कार होतो, काय फरक होतो बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये. पण आधी तुम्ही हा उपाय तर करा, आधी सुरुवात तर करा स्वतःपासून. स्वतःपासून कोणती सुरुवात स्वतःपासूनच करायची असते, मग त्यावेळेस आपल्याला अनुभव येतो. मी छान आहे. रात्री सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपताना म्हणायची वाक्ये आरशात पाहून म्हणा, वहीत लिहून ठेवा, ती वाचा. करण्यासारखं खूप आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता, फक्त मनात आवड पाहिजे.
ती आवड असली ना तर मग सवड पण मिळते आणि वेळ पण मिळतो आणि ते करतो पण आपण. फक्त आपल्याला आवड पाहिजे त्या गोष्टीची करण्याची. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.